व्हिडिओ बनवण्याची पद्धत. व्हिडिओ बनवण्यासाठी सर्वात पहिलं पाच ते दहा जणींचा गट तयार करा. त्यानंतर व्हिडिओसाठी विषय निवडा. विषयासंबंधी माहिती एकत्रित करा. व्हिडिओला साजेसं शीर्षक निश्चित करा. उदाहरणार्थ, जाणून घेऊयात हात धुण्याची योग्य पद्धत. व्हिडिओ तयार करत असताना आपल्याला सर्वप्रथम लागतं ते म्हणजे स्क्रिप्ट, जेणेकरून व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असताना आपण काय बोलायचं हे आधीपासूनच निश्चित होतं आणि व्हिडिओ बनवताना आपण अडखळत नाही. स्क्रिप्ट झाल्यानंतर मोबाईलद्वारे व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठीचे योग्य ठिकाण निवडा, जिथं शांतता आहे आणि विषयास अनुसरून जागा असेल अशी जागा निवडा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी रेकॉर्डिंगपूर्वी किमान दोन ते तीन वेळा सराव करा. त्यानंतर आवाज स्पष्ट रेकॉर्ड होत आहे की नाही याची खात्री करण्यासाठी एकदा आवाजासह रेकॉर्डिंगची ट्रायल घ्या. यातूनच तुम्हाला आपण कुठं चुकत आहोत का याचा अंदाज येईल आणि त्यानुसार जी जी सुधारणा करावी लागेल तेही समजेल. रेकॉर्डिंग करताना आवाजाच्या स्पष्टतेसाठी शक्यतो हेडफोन्सचा वापर करा. तयार झालेले रेकॉर्डिंग योग्य वाटत असल्यास आपल्या गटप्रवर्तकांना हा व्हिडिओ दाखवा. त्यांनी काही बदल सुचवल्यास तो बदल करून तयार झालेल्या व्हिडिओला आपले गटप्रवर्तक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करतील आणि I I care फाउंडेशनला टॅग देखील करतील. सर्वात जास्त व्हायरल होणाऱ्या व्हिडिओला I I care फाउंडेशनतर्फे नक्कीच बक्षीस मिळेल. याशिवाय तुम्ही तयार केलेल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आत्मविश्वासाबरोबरच जनजागृतीही होणार आहे. त्यामुळं I I care फाउंडेशनच्या iLearn या व्हिडिओ आधारित अनुभवात्मक शिक्षण प्रणालीचा वापर करून आपल्या गावातील आरोग्य जागरूकता सुनिश्चित करूया.
आता आयलनच्या माध्यमातून जनजागृती होईल सोपी.